छावा संघटनेचा पाठिंबा नव्हे तर सोबत लढणार. महादेव कोळी समाजाचे प्रश्न सरकारने तत्काळ सोडवावे, अखिल भारतीय छावा संघटनेचे घाडगे यांचा इशारा. मराठवाड्यातील महादेव कोळी समाजाच्या मागण्यांसाठी नुसता पाठिंबा नाही तर त्यांच्या सोबत लढणार. राज्य सरकारने तात्काळ प्रश्न मार्गी लावावेत, अन्यथा छावा आपल्या स्टाईलने आंदोलन करेल, असा इशारा अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनी दिला. सकल आदिवासी समाजाच्या वतीने त्यांच्या विविध मागणीसाठी गेल्या 8 दिवसापासून उपविभागीय कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण आंदोलन सुरू आहे. या उपोषणाला आज त्यांनी भेट देऊन सर्व आंदोलनकर्त्याच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी विजयकुमार घाडगे म्हणाले की राज्य सरकारकडून मराठा समाजाचा प्रश्न अशाच पद्धतीने चिघळवत ठेवला आहे. गेल्या 40 वर्षापासून कोळी समाज आपल्या न्यायहक्कासाठी लढतो, मात्र सरकारची कोणत्याही समाजाला न्याय द्यायची इच्छा नाही. निवडणूक पुरते खोटे आश्वासनं देऊन सत्तेत येतात, दिलेली आश्वासने विसरून जातात. तुमचा समाज एकटा नसून तुमच्यासोबत छावा संघटना ताकदीने सोबत लढणार. लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावून उपोषण थांबवण्याबाबत निर्णय घ्यावा, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. तात्काळ मागणी मान्य नाही झाल्यास छावा संघटना उद्यापासून आंदोलनामध्ये उतरेल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. यावेळी छावा संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित.